अंगणवाडीसेविका व आशावर्करयांच्या माध्यमातून केंद्र सरकारचीमोठीयोजना, गरोदर महिलांना मिळणार 6000 रुपये. मातृवंदना योजना नक्की काय? तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यात महिला, लहान मुलांच्या हितासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. केंद्र सरकारने गर्भवती महिलांसाठी खास योजना राबवली आहे. केंद्र सरकारने मातृवंदना योजना राबवली आहे. या योजनेत गर्भवती महिलांना आर्थिक मदत मिळते. बाळाच्या जन्माआधी महिलांना आर्थिक मदत देणे हा आहे. यामुळे गर्भवती महिलांना आणि बाळांना आवश्यक पोषण मिळण्यास मदत होईल. या योजनेत महिलांना 6000 रुपये दिले जातात. मातृवंदना योजनेत महिलांना पहिल्या बाळाच्या जन्मावेळी पैसे दिले जातात. हे पैसे थेट महिलांच्या खात्यात जमा होतात. हे 6000 रुपये 3 हप्त्यामध्ये दिले जातात. पहिल्या हप्त्यात 1000 रुपये दिले जातात. यासाठी गरोदर महिलांचे नोंदणी अंगणवाडी केंद्रात करावी लागते. पहिल्या 3 महिन्यातच ही नोंदणी करण्याची आहे. दरम्यान दुसऱ्या हप्त्यात पुन्हा 2000 रुपये दिले जातात. हे पैसे 6व्या महिन्याच्या शेवटी दिले जातात. यासाठी महिलांची गर्भावस्थेतील तपासणी, प्रीनेटल चेकअप केलेले असावे. यानंतर तिसऱ्या हप्त्याला पुन्हा 2000 रुपये मिळतात. हे पैसे बाळाच्या जन्मानंतर दिले जातात. बाळाचे लसीकरण झाल्यावर मुलाला हे पैसे मिळतील. बाळाचे लसीकरण झाल्यावर तुम्हाला हे पैसे मिळतील. यासाठी तुमच्याकडे बाळाचे नोंदणी प्रमाणपत्र असायला हवे. मातृवंदना योजनेत अर्ज करणारी महिला भारताची रहिवासी असावी. फक्त गरोदर महिलांनाच मिळतो या योजनेचा लाभार्थी. महिलांचे वय 19 वर्षापेक्षा जास्त असावे. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेत अर्ज करणाऱ्या महिलांकडे पतीचे आणि तिचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे.